कांद्याची ग काड येणे गल याव गाड खेळ. कांद्याची ग काड येणे गल याव गाड खेळ. गरजतो ग पाऊस ग कुलंबी कागद घेऊन पळ. गरजतो ग पाऊस ग कुलंबी कागद घेऊन पळ. कांद्याची ग काड याने ग योग सहित सरला. कांद्याची ग काड याने योग सहित सरला. करी ग येतो काम बाळाचा महिना भरला. करी ग येतो काम बाळाचा महिना भरला. शेतकऱ्याच्या बाळाला घरातील झोप नाही. शेतकऱ्याच्या बाळाला घरातील झोप नाही. काढी गाई तो कांद उन्हात ग घाई घाई. काढी गाई तो कांद उन्हात ग घाई घाई. यग काडी ते कांद काढून ग लाल झाला. काढून ग काल झाला. यग बाळा याचा माझ्या ग माल मार्केटला गेला. यग बाळा याचा माझ्या ग माल मार्केटला गेला.
इकडे बघा.
यग काडी इती कांद घाई शेतकऱ्या याला झाली. यग काडी इती कांद घाई शेतकऱ्या याला झाली. 11 ग वाज येता ग बाई वावरात आली. 11 ग वाज येता ग बाई वावरात आली. गाई शेतकऱ्या याला झाली. पडतो ग पाऊस निराबाळ पळात. पडतो ग पाऊस निराबाळ पळात. ये ग कुलंब्याच्या माग ग बाळ कुल ये ग शेत ग नांगऱ्याच्या माग ग बाळ कुलंब्याच खेळात. ये ग नांगऱ्याच्या माग बाळ कुलंब्याच खेळात. पाऊस ग नाही पाणी आभाळाने केली घाई. पाऊस ग नाही पाणी आभाळाने केली घाई. ये ग कुलब्याच्या बाळाचा धरणी टेकायानी पायी. ये ग कुलब्याच्या बाळाचा धरणी टेकायानी पायी.
झाली ग सव्वा सांज, सुट्टी मजुराची झाली. झाली ग सव्वा सांज, सुट्टी मंजुराची झाली. बाळा गयाची माझ्या गाडी भरून घरी गेली. बाळा गयाची माझ्या गाडी भरून घरी गेली.